हाय, गुड मॉर्निंग. कशा सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. आणि बघा आता किती वाजलेले आहेत, किती वाजले घड्याळ कुठं आहे? ते आठ वाजत आलेले आहेत. आठ वाजले आणि आम्हाला उठायला सर्वांना खूप खूप उशीर झाला, कारण की रात्री लाईट पण गेली होती, अंधार होता, गर्दी होतं, गर्दी नाही गरम होतं खूप, आणि फॅन बंद, सर्व बंद, चिलबिल चिलबिल चिलबिल. आणि माहिती आहे का महत्वाचं म्हणजे रात्री मग उशिरा झोप लागली. उशिरा झोप लागल्यानंतर काय झालं की सकाळी उठून बघितलं तर बापरे बाप, सर्व चिखलच चिखल जिकडे तिकडे. हे बघा आवारामध्ये सर्व ओलं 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 झालेलं आहे. आणि त्याच्यात काढलेलं आहे आईच्या घरी बांधकाम. बांधकाममुळे सर्व जिकडं तिकडं दगड, चिखल, गारा, माती, खड्डे, खड्ड्यामध्ये पाणी गेलं. आणि वातावरण, खेड्यातलं वातावरण खेळं नाही आहे, सिटीचं आहे म्हणा शहर, संत नगरी आहे शेगाव, गजानन महाराजचं गाव आहे. तर वातावरण खूप छान आहे, पण शेगावमध्ये खूप छान वाटते सकाळी सकाळी. आणि जिकडं तिकडं ओलं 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 झालेलं आहे आणि खूप चिखल झाला. आणि आईच्या घरी तर बापरे दरवाजापर्यंत चिखल झाला. आता मी जास्त बाहेर काही जात नाही, तुम्हाला इथूनच जवळूनच दाखवलं. चला आपण वरून थोडंसं बघू कसं दिसते आजूबाजूचं वातावरण. नाही राहू दे,
वर चालली.
हो वरतून थोडंसं झाडं पाहतो आम्ही शेगावातले. <laughs> माझा दादा आहे मोठा, म्हणते वर गच्चीवर चालली का? मी म्हटलं हो, वरतून थोडेसे झाडं दाखवते म्हटलं यूट्यूब फॅमिलीला, कारण की इथलं छान वाटते ना, मला करमते माझ्या आईच्या गावाला, कारण की खूपच छान बॅकग्राऊंड दिसते. आणि हे बघा, हे माझ्या पाठीमागची बाजू, आणि त्या साईडला तिकडं ते टावर दिसते ना, बारीक दिसते का तुम्हाला ते, ते तिकडे, तिथं आमची शाळा होती चौथ्या वर्गापर्यंत. त्या शाळेला आम्ही दोन नंबर शाळा म्हणायचो. <laughs> आणि हे आजूबाजूला सर्व घरं हे दिसले. छोटंसं मंदिर आहे तिथं, दिसलं मंदिर ते? त्या मंदिरावरती पिवळ्या कलरचा झेंडा आहे आणि ते मंदिर आहे धनगरपुऱ्यातलं. आणि हे अशी घरं आहे सर्वांची, घरकुल आली इकडे, सर्वांचे घरकुल आलेले आहेत. छान घरं केले सर्वांनी. पत्र्याचे घर आता कमी दिसतात, पत्र्याचे घरं तोडून सर्वजण स्लॅबचे घर करत आहेत. आणि हे सुरू आहे हे बांधकाम, हे माझ्या काकाचंच आहे आणि इकडनं आमचं आहे. तर असं आहे वातावरण. कसं वाटलं? छान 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 छान. मला तर करमते बाई, माहेरी कोणाला करमणार नाही सांगा बरं. झालं का चहा पाणी?
चुलत आजोबा होते. आणि हे शिड्याहून इथलं हळूहळू यावं लागते ना खूपच, कारण की याला हे आजूबाजूला थोडंसं करायचं राहिलं. आता हे बांधकाम केलं की करणार सर्व. आणि रोपं तर माझ्या आईने अजून पण तयार करून ठेवलेलेच आहे, कारण की माझ्या आईला झाडं लावायचं खूपच आवड आहे. तर चला मग आता चहा पाणी करू. चहा पाणी राहिलेला आहे, आंघोळ झाली फक्त, आणि चहा पाणी झाल्यानंतर बाकीचे कामं होतात. चला तर मग बाय. आजचा छोटासा ब्लॉग माझा बघा आणि संत नगरीमधलं निसर्गमय वातावरण तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. बाय.